नमस्कार, मी प्रमिला झांबरे. आज तर तांदळाच्या पिठापासून वडे बनवणार आहे. तर ही एक वाटी तांदळाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे बघा. त्यात टाकण्यासाठी मी ओला नारळ घेतला, एक अर्धा नारळ पाठीमागची पाट काढून घेतली, काळी साईड. थोडासा कढीपाला धुवून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या त्या. आपल्याला ही आता बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, असा मी गोळा तिंबून घेतलाय. तर ओल्या नारळाच्या पेस्टमध्येच आपले तिंबून झाले, उगाच चमच्यावरच पाणी ह्याला लागलेलं आहे, त्यातच मिक्स करून मी गोळा तिंबून घेतलाय. तर आपल्याला थोडा थोडा आता एका साईडला घ्यायचा आहे. तुम्हाला पुरी अशी कागदावर लाटायची असेल तरी तुम्ही लाटू शकता, किंवा हातावर असं छोटे छोटे जरी वडे बनवले तुम्ही तरी पण चालतंय. तर मी गॅसवर आता तेल पण ठेवले तापण्यासाठी. तर बघा, अशा प्रकारे मी वडे बनवले. तर तेल तापत ठेवलेलं होतं, तेल पण छान असं तापलेलं आहे. तर एक एक वडे मी आता सोडून घेते. ह्यात आपलं तेल किती आहे त्याच्या अंदाजावर आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर असे दोन्ही साईडनं आपल्याला छान असं खुसखुशीत असे तळून घ्यायचे बघा, कच्चं राहू नये कुठं सुद्धा. तांदळाचं पीठ आणि ओल्या नारळापासून मी अशा वडे बनवलेत बघा. तर एकदम खुसखुशीत असं छान झाले. तर तुम्हीही अशा प्रकारे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.